नमो बुद्धाय. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील त्यांच्या धम्माचा प्रसार करण्याची प्रतिज्ञा आपण पाहणार आहोत. प्रतिज्ञा आपण करूया, जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया, आपणात दोष असंख्य, ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया, आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया, भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची. यापुढे भगवान बुद्धाच्या स्वदेश प्रत्यागमनासाठी प्रार्थना. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवतो तथागतांवर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशांत, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची. मनचक्षूंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन, तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणतो. आकाशासमान सर्वसमावेशक ती, अनंत आणि असीम. सन्मार्गानुसारी तुझी करुणा मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा परिपाक आणि तुझा प्रकाश सर्वव्यापी, जणू चंद्र सूर्याचा रूपदर्पण. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्य घोष, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन हीच करतो प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत होवो मला जन्म प्राप्त. धन्यवाद.